iyatta chauthi parisar abhyas भाग दोन, घटक प्रतापगडावरील पराक्रम. अफजल खानाच्या भेटीसाठी जाताना शिवरायांनी डोक्यावर काय घातला? ए फेटा, बी टोपी, सी जिरेटोप, डी पगडी. बरोबर उत्तर जिरेटोप. युद्धासाठी जो विशेष अंगरखा घातला जातो त्यास काय म्हणतात? ए अंगरखा, बी चिलखत, सी कुर्ता, डी सदरा. बरोबर उत्तर चिलखत. योग्य जोडी सांगा. ए जिरेटोप बोटे, बी वाघनख्या डोके, सी सुरवार हात, डी बिचवा अस्तनी. बरोबर उत्तर बिचवा अस्तनी. थंडीच्या दिवसात आपल्या संरक्षणासाठी आपण कोणते कपडे वापरतो? ए सुती, बी रेनकोट, सी लोकरी, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर लोकरी. अफजल खानाच्या भेटीसाठी जाताना शिवरायांनी कशासंबंधी विशेष काळजी घेतली? सैन्य, पोशाख, दारुगोळा, सेवक. बरोबर उत्तर पोशाख. तुम्हाला ऐतिहासिक नाटकामध्ये वेशभूषा करायची आहे. खालीलपैकी कोणती वेशभूषा निवडाल? ए शिवराय, बी विदूषक, सी सैनिक, डी पोलीस. बरोबर उत्तर शिवराय. शिवरायांनी अंगात चिलखत घातल्याने कोणता फायदा झाला? चिलखत छान दिसते, शिवरायांना चिलखत आवडते, राजाचा पोशाख असतो म्हणून शिवराय बचावले.
बरोबर उत्तर शिवराय बचावले. अफजल खानाचे स्वभाव वैशिष्ट्य कोणते? ए भित्रा, बी सेवाभावी, सी शूर पण क्रूर, डी प्रामाणिक. बरोबर उत्तर शूर पण क्रूर. अफजल खानाच्या मुलाचे नाव काय होते? A Sultan, B Multan, C Irfan, D Fazal Khan. बरोबर उत्तर फाजल खान. शिवरायांनी कोणत्या कारणासाठी प्रतापगडाची निवड केली? अफजल खानाच्या भेटीसाठी, निरीक्षण करण्यासाठी, राजधानीसाठी, राहण्यासाठी. बरोबर उत्तर अफजल खानाच्या भेटीसाठी. अफजल खानाचा वकील कोण होता? A Bada Sayyid, B Krishnaji Bhaskar, C Jivaji Mahala, D Siddi Ibrahim. बरोबर उत्तर कृष्णाजी भास्कर. अफजल खान यापूर्वी किती वर्ष वाईचा सुभेदार होता? ए चौदा, बी आठ, सी दहा, डी बारा. बरोबर उत्तर बारा. बडा सय्यदला कोणी ठार केले? A Sambhaji Kavji, B Yesaji Kank, C Jivaji Mahala, D Siddi Ibrahim. बरोबर उत्तर जिवाजी महाला. शिवरायांचा बिमोड करण्यासाठी तबकातील विडा कोणी उचलला? A Fazal Khan, B Afzal Khan, C Badi Sahebin, D Siddi. बरोबर उत्तर अफजल खान. धन्यवाद. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.